श्रीगोंदा तालुक्यातील निंबवी गावात Shri bank broiler research and breeding farm private limited हा अनधिकृत पोल्ट्री व्यवसाय बंद करण्यासाठी गावचे माजी सैनिक आनंदा गावडे यांच्या समवेत ग्रामस्थांनी आक्रमक होत माशांचा हार घालून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. श्रीगोंदा तालुक्यातील निंबवी गावात Shri bank broiler research and breeding farm private limited हा अनधिकृत पोल्ट्री व्यवसाय बंद करण्यासाठी गावचे माजी सैनिक व ग्रामस्थांनी आक्रमक होत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. शासकीय कार्यालयांच्या अहवालानुसार Shri bank broiler research and breeding farm private limited Nimbhavi या पोल्ट्री व्यवसायास अधिकृत परवाने नाहीत. या व्यवसायासाठी ग्रामपंचायत यांचे अधिकृत ना हरकत प्रमाणपत्र नाही, तसा पंचायत समिती श्रीगोंदा यांनी लेखी अहवाल दिला आहे. तसेच ग्रामपंचायत निंबवी यांची परवानगी न घेता चालू असलेला अनधिकृत पोल्ट्री व्यवसाय बंद करण्यासाठी ग्रामपंचायत निंबवी यांनी तीन वेळा ग्रामसभेत सर्वानुमते ठराव पास केला आहे. पोल्ट्री व्यवसायास परवाना न घेतलेल्या जमिनीचा सातबारा निंबवी गावच्या हद्दीत अस्तित्वात नाही. चालू असलेल्या वाढीव बांधकामास परवानगी नाही. तसेच एक हजार ते पंधराशे फूट खोल बोरवेलचे पाणी वापरण्यासाठी केंद्रीय भूजल प्राधिकरण यांची परवानगी नाही. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमानुसार मानवी रहिवास असलेल्या वस्त्यांपासून पाचशे मीटरच्या आत पोल्ट्री व्यवसायास परवानगी नाही. सन दोन हजार आठ पासून केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या खालील नियमावलींचे पालन केलेले नाही. कंपोस्टिंग प्रक्रिया नाही, ई टी पी नाही, मृत पक्षी उघड्यावर फेकले किंवा जाळले जातात. तेहतीस टक्के ग्रीन कव्हरेज नाही. तरी गेली सतरा वर्षे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने Shri bank broiler research and breeding farm private limited Nimbhavi या पोल्ट्री व्यवसायावर कोणतीही कार्यवाही का केली नाही? कोणतेही अधिकृत शासकीय परवाने न घेता व केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या नियमावलीचे पालन न करता मानवी रहिवास असलेल्या वस्तीपासून चारशे मीटरच्या आत पोल्ट्री व्यवसाय चालू करून जाणीवपूर्वक प्रदूषणाची समस्या निर्माण करून मानवी आरोग्यास धोका निर्माण केल्याप्रकरणी Shri bank broiler research and breeding farm private limited Nimbhavi येथील व्यवस्थापक व संचालक मंडळावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत व अनधिकृतपणे केलेले सर्व बांधकाम पाडण्यात यावे. पोल्ट्रीच्या अनधिकृत बांधकाम पूर्ण करण्यासाठी निंबवी गावचे माजी सैनिक व ग्रामस्थांवर दबाव तंत्र वापरण्यासाठी दाखल केलेले खोटे गुन्हे माघारी घ्यावेत या मागणीवर ग्रामस्थ ठाम असून लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. यावेळी प्रतिक्रिया देताना आनंदा गावडे म्हणाले, लवकरात लवकर मागण्या मान्य न झाल्यास कुटुंबियांसमवेत मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आला.
आम्ही निंबोळी ग्रामस्थ, मी माजी सैनिक आनंदा जयसिंग गावडे, मुक्काम पोस्ट निंबोळी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आम्ही निंबोळी गावात सध्या चालू असलेला Shri Bank broiler research and breeding farm या पोल्ट्री व्यवसायाविरोधात उपोषण बसलो आहोत. हा व्यवसाय निंबे गाव दोन हजार आठ सालापासून विनापरवाना, कसले कागदपत्र न, अधिकृत कागदपत्र न बनवता चालू आहे. हा व्यवसाय निंबे गावातून तात्काळ बंद करावा यासाठी आम्ही उपोषणास बसलो आहोत. या अगोदर आम्ही तहसीलदार या ठिकाणी उपोषण केलं होतं, कार्यालय श्रीगोंदा. नंतर प्रदूषण बोर्डाच्या ठिकाणी आम्ही उपोषण केलं होतं अहमदनगरला. त्यांनी सांगितलं होतं की पंधरा दिवसात आम्ही कारवाई करू. अद्यापासून कसली कारवाई झालेली नाही.
या अगोदर आम्ही वीस पाचला कलेक्टर ऑफिस अहमदनगर या ठिकाणी उपोषणाचे निवेदन दिलं होतं. त्यांनी सांगितलं उपोषण करू नका, आम्ही कारवाई करू. एक महिना होऊन गेला, कलेक्टर साहेबांनी यावरती कसली कारवाई केलेली नाही. त्यानंतर आम्ही एक महिन्यानंतर आज तेवीस सहाला कलेक्टर दालनासमोर पुन्हा उपोषणाला बसलो आहोत. सरकार आम्हाला न्याय द्या. त्या माशा खाऊन आमचं रोगराईत जीवन जगायला लागलो आम्ही. एवढ्या माशा, एवढा वास, एवढे घाण, या दुर्ग दुर्गंधीने आमचं जीवन बेहाल झालं आहे. जर तुम्ही पोल्ट्री बंद करू शकत नसाल तर आम्हाला इच्छा मरणाची परवानगी द्या. आता आमचं पुनर्वसन करा, या आमच्या मागण्या आहेत. पोल्ट्री बंद जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आमच्या आम्ही आमच्या उपोषण ठाम आहे, तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाही. मी एक देशाचा माजी सैनिक आहे. आम्ही देशासाठी बलिदान करायला कधी पण तयार असतो. आणि ह्या पोल्ट्रीच्या परिसरात निंबे गावात कमीत कमी चारशे ते पाचशे माजी सैनिक परिवार आहेत. मग आज जर शासन माजी सैनिकांना न्याय देत नसेल तर न्याय सैनिकांनी मागायचा कोणाकडं? हा माझा सरकारला प्रश्न आहे. मुख्यमंत्र्याला पण मी ईमेल पाठवला. मुख्यमंत्र्यांनी माझा ईमेलचा रिप्लाय कलेक्टर साहेबाला दिला होता. एक महिना झाला, कलेक्टर साहेबांनी माझा ईमेलचा, मुख्यमंत्री ईमेलचा कसलाही रिप्लाय दिला नाही. मग हे शासन कोणासाठी? हे कलेक्टर साहेब जर जिल्ह्याचं काही पाहत नसतील तर आम्ही नाही कोणाकडे मागायचा. जर त्याच्यानंतर आमचं पुढचं पाऊल असं आहे, जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर चौदा जुलैला माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या दालनामध्ये मी माझ्या परिवारासह ग्रामस्थ घेऊन आत्मदहन करणार आहोत.
शारदा महादेव गावडे मी बोलते, निंबी ग्रामस्थ मंडळीतर्फे. आमच्या गावाला खूप त्रास आहे. दोन हजार आठ पासून आमच्या गावाला ही पोल्ट्री आल्यापासून आम्हाला फार त्रास चालू आहे. आम्हाला पीठ मळताना त्यात माशा पडतात, तसंच अन्न खावं लागतं. प्रत्येक भाजीवर झाकण ठेवा, पण दुधावर आम्ही कसं झाकण ठेवा? लहान बाळं आमची तसे ते दूध पितात, आजारी पडतात, दवाखान्यात न्यावं लागतं. आम्हाला कुठून पैसा आणायचा? आम्ही गरीब लोक आहे. ही लोक आम्हाला दंडलशाही करतात, पोल्ट्रीवरचे आम्हाला दम देतात. आम्ही आता हे त्रास कवर सहन करायचा? आमच्याच्याने आता हे त्रास निघत नाही. आम्ही आता कंटाळून गेलेलो आहे. पाच सहा महिने झाले, आम्हाला ही कसे जमून द्यायना. एकतर आम्हाला त्यांनी फसवणूक केलेली आहे. आम्हाला म्हणले की तुम्ही, आम्ही इथं बिस्किटाची कंपनी टाकू आणि तिथं त्यांनी कोंबड्या आणून ठेवल्यात. आता आमच्याच्याने ह्यो त्रास सहन होणार नाही. आम्ही कवर त्रास यांचा घ्यायचा यो? कवर दवाखान्याला आम्ही पैसे घालायचे? लहान बाळे आमचे रोज दवाखान्यात न्यावा लागते. दुधाव कसं आम्ही झाकणच कसं ठेवायचं? दुधाव प्रत्येक भाजी उठवतो आम्ही. आता तर आमच्याच्याने ही तैनात निघणार नाही.
हा, लिंबी गावातून बोलतोय आम्ही. आम्हाला या माशांचा त्रास आहे. तेवढी पोल्ट्रीचे जे काम चालू आहे ते बंद करावा. आम्हाला त्रास आहे, आमच्या मुलाबाळांना, जनावर सगळ्यांना. आम्हाला स्वयंपाक करता येणार, जेवता येणार, राहायचं कसं? हा.
यावेळी अमोल गावडे, स्वप्नील लोखंडे, अशोक गावडे, भानुदास गावडे, राहुल वाळके, मच्छिंद्र तनपुरे, धोंडीबा गावडे, पप्पू गावडे, राधाबाई गावडे, कविता गावडे, स्वाती गावडे, शकुंतला शिर्के सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.